नमस्कार, Madhvisplatter मी माधवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ना अगदी परफेक्ट असा rava dhokla कसा बनवायचा याची रेसिपी पाहूयात. इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे, जो आपला नॉर्मल रवा असतो, शिरा बनवण्यासाठी आपण वापरतो तो रवा. सेम त्याच वाटीने एक वाटी दही घेतलेलं आहे, एक छोटा चमचा साखर टाकलेली आहे, अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे मी यामध्ये आणि छान आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे दहीतील ना सगळ्या गुठळ्या इथंच मोडल्या जातात. इथंच पाणी टाकण्याची गडबड करायची नाही आहे आपण. आता सेम त्याच वाटीने ना मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करत याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. पाणी आपल्याला एक्झॅक्ट किती लागतं ते मी तुम्हाला शेवटी सांगते प्रमाण. त्यानंतर 2 चमचे तेल टाकूया इथं आपण यामध्ये. तेल टाकल्यामुळं ना छान असा मॉइस्ट बनवून ढोकळा तयार होतो, असं घशात अडकल्यासारखा कोरडा कोरडा होत नाही, अगदी सॉफ्ट आणि जाळीदार आणि मौसूद बनवून तयार होतो. मिक्स करून ना आपण याला एक 15 मिनिटं ठेवूया रेस्ट करण्यासाठी, म्हणजे रवा छान फुलून येतो. आता आपण तोपर्यंत ना त्यासाठी फोडणीची तयारी करूया. फोडणीचं पाणी बनवतो ना, त्यासाठी मी इथं मिरच्या कट करून घेत आहे. मिरच्या अशा कट केल्यामुळं ना अगदी त्याच्यातील फ्लेवर पूर्ण उतरतो पाण्यामध्ये आणि पाणी आपलं तिखट असं मस्त बनतं. थोडा कढीपत्ता घेतले. आता एका भांड्यामध्ये तेल गरम करत आहे आणि मोहरीची मस्त अशी खमंग फोडणी दिलेली आहे मी. त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया. मिरच्या टाकून ना थोडा वेळ परतून घेऊया आपण या मिरच्या आणि थोड्याशा मिरच्या परतल्या ना 1-2 मिरच्या आपण साईडला काढूया, म्हणजे थोडंसं मीठ टाकून ना या मिरच्या ढोकळ्यासोबत खाण्यासाठी छान लागतात. आणि थोड्या मिरच्या त्या पाण्यामध्येच आपण शिजवून घेऊया, म्हणजे त्या मिरचीतील तिखटपणा पूर्ण पाण्यात उतरतो ना, अगदी पाणी असं तिखट गोड मस्त असं बनवून तयार होतं. 2 चमचे तीळ टाकले मी, थोडंसं परतले. त्यानंतर अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, एक छोटा चमचा साखर आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 2 मिनिटांसाठी आपण हे पाणी मस्त असं उकळून घेऊया, म्हणजे सगळे फ्लेवर एकमेकांमध्ये ना उतरतात, पाणी अगदी मस्त टेस्टी बनतं. आणि गॅस बंद करताना सगळ्यात शेवटी ना 1 चमचा लिंबाचा रस आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. आपलं पाणी तयार आहे, थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इथं ढोकळा बनवण्यासाठी मी स्टीमर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी ओतून पाणी छान उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत ज्यामध्ये ढोकळा बनवणार आहोत त्याला मस्त असं ऑइल टाकून ना आपण ग्रीस करून घेऊया, म्हणजे आपला ढोकळा ना अगदी इझिली निघतो. आता इथं आपलं रव्याचं बॅटर पहा छान असं फुलून आलेलं आहे. रव्याने पूर्ण पाणी दही शोषून घेतलेलं आहे. आपल्याला आणखीन पाणी लागणार आहे याच्यामध्ये. जे एक वाटी पाणी होतं त्याच्यातलंच पाणी मी याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेत आहे. तुम्हाला मी कन्सिस्टन्सी दाखवत आहे. अशी कन्सिस्टन्सी ना अगदी परफेक्ट आहे, अशी रिबीनसारखी पडते ती. खूप जास्त घट्ट आणि पातळ करायचं नाही. आता जे इनो फ्रूट सॉल्ट असतं लेमन फ्लेवरचं घेतलेलं आहे मी, तुम्ही प्लेन फ्लेवरचं घ्या, ते टाकलेलं आहे. आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी ना 2 चमचे पाणी टाकूया आपण त्याच्यावरती, म्हणजे इनो छान ॲक्टिवेट होतो. आता इथं आपण टाईम वेस्ट करायचं नाही आहे, खूप फास्ट प्रोसिजर करायची इथली. छान असं मिक्स करून घेऊया आपण हे.
आणि हे ना जे आपण तेल लावून ठेवलेलं भांडं असतं त्याच्यामध्ये टाकूया आणि स्टीम करण्यासाठी ठेवून देऊया. म्हणजे इनो टाकल्या टाकल्या ना लगेचच आपण स्टीम करायला ठेवलं ना खूप छान फुलून येतो आपला ढोकळा. वरून थोडंसं तिखट आणि लाल मिरची पावडर आणि हळद टाकलेली आहे. पाणी ऑलरेडी उकळत आहे, त्यामध्ये एक वाटी ठेवलेली आहे मी. तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड ठेवा. आणि तयार आपण ढोकळ्याचं बॅटर ठेवूया आणि 15 मिनिटांसाठी ना आपण मंद गॅसवरती स्टीम करूया. 15 मिनिट अजिबात याला डिस्टर्ब करू नका, म्हणजे ढोकळा छान असा फुलून येतो वरती. त्यानंतर एक चाकू आतमध्ये हे करून ना आपण पाहूया, अगदी चाकू आपला क्लीन निघलेला आहे, थोडं देखील चाकूला बॅटर चिटकलेलं नाही आहे, म्हणजे ढोकळा आपला अगदी परफेक्ट बनलेला आहे. काढून ठेवून ना याला थंड करण्यासाठी ठेवून देऊया आपण वरून एक चाळणी ठेवून, म्हणजे स्टीमही जाते आणि ढोकळा थंडही होतो. त्यानंतर चाकूने आपण याच्या पूर्ण कडा अगोदर मोकळ्या करून घेऊया आणि अगदी इझिली असा निघतो आपला ढोकळा. तुम्ही पहा इथं काही खूप जास्त कष्ट घेण्याची गरज नाही आहे, खूप सोप्या पद्धतीने निघतो. सुरुवातीपासून आपल्याला ना पाण्याचं प्रमाण म्हणाल तर पाऊण वाटी पाणी लागलं. तुम्ही पाहिलं ढोकळा अजिबात कुठंच चिटकलेला नाही आहे, भांड्यालासुद्धा अगदी सॉफ्ट स्पॉन्जी आणि फ्लफी बनवून तयार आहे. याचे आपण काप करून घेऊया. 1 वाटी रवा, 1 वाटी दही आणि पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे. आता याचे पीसेस कट करून घेऊया आणि तयार केलेली फोडणी याच्यावरती टाकूया. अगदी सॉफ्ट स्पॉन्जी आणि जाळीदार बनून तयार होतो. प्रत्येक वेळेस जर का आपल्याला उपीट खाण्याचा कंटाळा येत असेल ना तर हे अगदी बेस्ट ऑप्शन आहे आणि हेल्दीही आहे. काही फ्राय केलेलं नाही आपण याच्यामध्ये. तुम्ही तेलाचा वापर पाहिला तर अगदी नाहीच्या बरोबर आहे याच्यामध्ये. आणि अगदीच नाश्त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे आणि अगदी लवकर बनवून तयार होतो, खूप जास्त टाईम टेकिंगही नाही आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही छोटीशी रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल, व्हिडिओज आवडत असतील माझे तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप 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 धन्यवाद. आणि जर का तुमचे काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.